काकू थोडस
नामदार श्री प्रतापजी सावे यांच्या हस्ते शिवनीती फॅमिली रेस्टॉरंटच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी
एवढं एक दोन मिनिट ते त्यांना पुढे
दोघं इकडे हात लावा, इकडे हात लावा.
आपण सगळेजण जोरदार टाळ्या वाजवूया,
आले का सगळे?
ओके, हो आले
कारण जरूर युवांच्या हस्ते उद्घाटन संपन्न होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. वा,
शिवाजी महाराज त्यांचे आशीर्वाद, त्यांचा आदर्श आणि त्या आदर्शावर चालणारे आपण सगळेजण आपण सर्वांचं कौतुक असलेले
छान झालं. म्हणून तिकडे जा.
थोडस समोर समोर थांबा, समोर.
चला वा, गुड.
रावते यांचा सन्मान आपण करत आहोत. विनंती आहे संजय कृपया आपण त्या सन्मानाचा स्वीकार करावा. नितीन धुमाळ पाटील यांना विनंती आहे, आपण संजय खंडाळे यांचा सन्मान करावा. मनपूर्वक स्वागत. हरिहर कल्याणी मालिक.
त्यामुळे आपण इथे सगळेजण उपस्थित राहिलात त्याबद्दल आभार मानतो. आणि आपलं जुनं हॉटेल दोन हजार एक पासून हॉटेल नितीन मराठा या नावाने ह्याच रोडनी थोडंसं दोनशे मीटर अंतरावर आहे. त्या हॉटेलचे जेवण इतकं अप्रतिम आहे की गिरायकांची आम्हाला मागणी होती की बुवा आम्हाला फॅमिलीला बसता येईल असं एखादं हॉटेल तुम्ही चालू करा. आणि हे सगळं म्हणजे माझ्याकडे तिकडे कोणीही कुक नाही, माझी मिसेस स्वतः ते सगळं बनवते. त्याच्यामुळं घरगुती जेवणाचं स्वाद लोकांना आवडत होता आणि ते लोकांनी डिमांड केलं. त्यानंतर मुलांनी मग ते मनावर घेतलं, त्याला आपलं सहकार्य मिळालं आणि ही वास्तू उभी राहिली. मी साहेबांना विनंती करतो की आपण या शुभप्रसंगी आम्हाला शुभ आशीर्वाद द्यावे.
शिवानी फॅमिली रेस्टॉरंटच्या आजच्या या उद्घाटन सोहळ्याच्या प्रसंगी उपस्थित असलेले माझे सहकारी, आम्ही आत्ता कन्नड वैजापूरचा पूर्ण दौरा करून संजय खंबायतेला घरी सोडायच्या ऐवजी त्याला इकडे घेऊन आलो, असे आमचे सहकारी संजय खंबायतेजी, माझे सहकारी लक्ष्मीकांत थेटेजी, अपर्णाताई थेटे, संतोष पाटील हे माझे सर्वात जुने सहकारी. मी राजकारणात आलो तेव्हापासून माझ्याबरोबर संतोष कुमार पाटील, नितीन धुमाळ पाटील, शैलेश एकाडेजी, मुकेश शिरमकरजी उपस्थित, गायकवाड साहेब आहेत आमचे, आणि सर्वच उपस्थित म्हणजे वहिनींचा उल्लेख करेन आणि सुनबाईचा पण. हा नितीन पुढे स- सगळ्यांचा असं आहे की आज एखादा व्यवसाय चालवायचा इतकं सोपं नाही आहे आणि संतोष पाटलांनी पण आमच्या अनेक संघर्ष करत करत आज नितीन हे हॉटेल सुरू केलं. हे हॉटेल चालवत चालवत अनेक अडचणी आल्या, पण त्या अडचणींना मात देत देत म्हणून आज इकडे या नवीन वास्तूचं त्याने अतिशय सुंदर असं हे रेस्टॉरंट बनवलं आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे की या भागातील नागरिक ही स्वाद आम्ही पण अनेक वेळेस संतोष पाटलांकडून डब्बा मागवतो आणि चांगलं भोजन असते म्हणून. आणि जसं संतोष पाटलांनी सांगितलं, या भागातील नागरिकांना एक चांगली बसायची सोय पाहिजे होती, चांगलं रेस्टॉरंट पाहिजे होतं. नक्कीच मला खात्री आहे की नितीनचा जो स्वभाव आहे तो स्वभाव मध्यंतरी तो जरा राजकारणाच्या नादाला लागला, त्यावेळेस मी त्याला म्हटलं, अरे जाऊ दे, कुठे राजकारण करतो, तू आपला व्यवसाय बघ. त्याला थोडंसं वाईट वाटलं असेल त्यावेळेस, पण जे करतो ते चांगलं होते, लक्षात ठेव. आणि मी उद्घाटन केलं, त्याच्यामुळे शंभर टक्के यश रेट, माझा सक्सेस रेट हा कधीही चांगला आहे. आणि मी सर्व मित्रपरिवार आणि नातेवाईकांची दिलगिरी व्यक्त करतो की मी सकाळपासून कन्नडला होतो, कन्नड वैजापूर असा दौरा करत आमच्या नगरपालिकाच्या निवडणुका सगळ्या आणि त्या उद्यापासून फॉर्म भरायचे, तर आज इंटरव्ह्यू हे ते या विषयामध्ये, त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला, त्याबद्दल सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. पण नितीन काळजी नको करू, उशीर आला तरी उद्घाटन माझ्या हस्ते झालंय, त्याच्यामुळे तू काळजी नको करू. My good luck is always with you आणि नेहमीच तू यशस्वी राहतील आणि अजून अशाच शाखा तू छत्रपती संभाजीनगरमध्ये उघडशील आणि जेणेकरून आपल्या व्यवसायाकडे पूर्णपणे लक्ष घालून व्यवस्थित व्यवसाय करायचा. व्यवसाय करत असताना कॉन्सन्ट्रेशन करून केला तर त्या व्यवसायात नक्कीच यश असते. आणि हा सर्व्हिस ओरिएंटेड बिझनेस आहे. तुम्ही चांगली सर्व्हिस, चांगली क्वालिटी हे सगळं दिलं तर लोक रिपीट येतो. हा रिपीटेड ऑडियन्सवाला आणि रिपीटेड कस्टमर्सवाला बिझनेस आहे. नक्कीच तुम्ही आज ऑलरेडी त्या पहिल्या हॉटेलमध्ये तुम्ही चांगली सर्व्हिस दिली, चांगलं जेवण दिलं आणि वहिनींच्या हातामध्ये कला आहे, त्या कलेमुळे ते जेवण अतिशय उत्कृष्ट असते. आणि नक्कीच तुझ्या हातून पण अशीच चांगली सेवा या भागातील नागरिकांना, सर्व्हिस चांगली मिळेल. आणि अजून मी सांगितलं तसं अजून तुझ्या फ्रँचायझी या शहरामध्ये हो, हीच तुला मी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा संतोष पाटील माझे एकदम, मी सगळीकडे माझ्या भाषणात उल्लेख करत असतो की मी राजकारण सुरू केलं त्यावेळेस संतोष पाटलांबरोबर नेहमीच आम्ही शंभर बोर्ड लावले होते एका महिन्यात. ते दिवस सगळे आठवतात आणि अतिशय मेहनत करून आम्ही त्यावेळेस राजकारण, आणि त्याचा माझा वाढदिवस एकाच दिवशी आहे, फक्त दहा वर्षांनी मी मोठा आहे त्याच्यामध्ये. पुन्हा एकदा सर्व परिवाराला हे सर्व शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नावाने माझं व्हेज नॉनव्हेज रेस्टॉरंट आहे आणि त्या रेस्टॉरंटची खासियत अशी आहे की आमचं टॅगलाईन आहे, केवळ पोट भरण्यासाठी नव्हे तर चवीने खाणाऱ्यांसाठी.
हं. हं. हं.
आणि इथे जे काही पदार्थ तयार होतात त्या पदार्थाला घरच्या हाताची चव असलेले, घरच्या मसाल्यापासून तयार केलेले आणि ते पदार्थ तयार करणारे म्हणजे सगळ्यात जास्त योगदान जे असेल ते माझी पत्नी सुनंदा संतोष पाटील हिचं आहे.
हं. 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 हं.
त्यामुळं माझे अल्प कालावधीत प्रचंड इतके प्रचंड असे ग्राहक ग्राहक तयार झाले आणि ग्राहकांची डिमांड होती की बाबा फॅमिलीला बसता येईल असं आणि तुमच्या फॅमिलीला घेऊन तुमच्या हातचं नॉनव्हेज आम्हाला खाता येईल असे एखादं रेस्टॉरंट तुम्ही चालू करा.
हं. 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 हं.
मला पुण्यातील काही लोकांची डिमांड होती की बा आपण पुण्याला चालू करा, पुण्यात आम्ही तुम्हाला जागा उपलब्ध करून देऊ. परंतु माझ्याकडे मनुष्यबळ कमी असल्यामुळे मी पुण्याचं टाळलं आणि योगायोगाने माझ्या मुलाने इथे मेहनत घेतली, सुनबाईने मेहनत घेतली आणि त्यांना त्यांचं सहकार्य करणारे सगळे त्यांचे मित्र कंपनी त्यांनी सहकार्य केलं आणि त्यांनी हे हॉटेल इथे उभं केलं.
हं. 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 हं.
आणि इथून पुढे ज्याप्रमाणे आम्ही दोन हजार एकपासून हॉटेल नितीन मराठामध्ये सर्व्हिस देत होतो, क्वालिटी देत होतो, तीच क्वालिटी तीच सर्व्हिस यापुढे हॉटेल शिवनीती येथून लोकांना मिळेल.
हं. हं. हं.
मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सगळ्या संभाजीनगर शहराच्या नागरिकांना आव्हान करतो की एक वेळ आपण शिवनीती हॉटेल रेस्टॉरंटला फॅमिलीसहित व्हिजिट करा आणि जेवणाचा आस्वाद घ्या.
हं.
आपल्याला मला शंभर टक्के खात्री आहे की आपल्याला इथले जेवण आवडेल आणि आपल्याला आवडल्यानंतर आपण इतर लोकांना, आपल्या परिचित लोकांना, नातेवाईकांना सांगावं अशी विनंती करतो.
हं. हं.
हे
आपले आपले
पत्ता सांगा सर इथला.
आपलं हॉटेल जे आहे हे रिलायन्स मॉलच्या बॅक साईडला महानगरपालिकेच्या दवाखान्याच्या बाजूला हॉटेल शिवनीती रेस्टॉरंट, गजानन कॉलनी, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर.
हं. हं. आपली स्पेशल डिश काय राहणार आहे?
स्पेशालिटी आपली काळ्या मसाल्यात शेवगा, बैंगन मसाला, व्हेज, नॉनव्हेज सगळ्या प्रकारचं जे आहे घरगुती घरी बनवलेल्या मसाल्यापासून तयार केलेलं जेवण आमच्या या हॉटेलमध्ये आपल्याला मिळेल.
हं. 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 हं.
आपल्याकडे पार्सलची सुविधा राहणार आहे का?
हो, पार्सल सुविधा राहील.
हं.
चालेल, धन्यवाद.
छत्रपती नगर वासियांच्या सेवेमध्ये आज दिनांक नऊ अकरा दोन हजार पंचवीस पासून शिवनिधी फॅमिली रेस्टॉरंट या नावाने आलं आहे. सर्व छत्रपती नगर वासियांना मी आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी एक वेळेस शिवनिधी फॅमिली रेस्टॉरंटला भेट देऊन आमच्या जेवणाचा, आमच्या सर्व्हिसचा आस्वाद घ्यावा, लाभ घ्यावा. आम्ही नेहमीप्रमाणे आताही आपल्याला त्याचप्रमाणे सर्व्हिस देऊ आणि यापूर्वी आपल्याला मिळत होती. आणि दुसऱ्या काही त्रुटी असतील, काही असतील तर त्या आपण आम्हाला सांगितलं तर आम्ही त्यामध्ये डेव्हलपमेंट करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.